नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने मी माझ्या पतीसाठी लिहिलेली एक प्रेमरचना आपल्यासमोर सादर करते. रचना आवडल्यास रचनेला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐकूया रचना. रचनेचे शीर्षक आहे झेप घे उंच तू. रचना स्वरचित आहे. उर्मीने नव्या, उर्मीने नव्या गाठावा मंच तू, आसमंती सख्या झेप घे उंच तू, आसमंती सख्या झेप घे उंच तू. स्वप्नांना तुझ्या उजाळा तू दे, सोबतीला प्रिया मजला तू घे. आभाळ तुझा ठेंगणे वाटू दे, ऊर्जामणी भक्कम साठू दे. भयाचा त्या साऱ्या, भयाचा त्या साऱ्या कर रे अंत तू, आसमंती सख्या झेप घे उंच तू, आसमंती सख्या झेप घे उंच तू. आदित्यास तू स्पर्शून यावे, भव्य सागरी निर्भय तरावे. येता संकटे तू ना खचावे, प्रगतीकडे पाऊल असावे. हृदयी करावा जिद्दीचा संच तू, आसमंती सख्या झेप घे उंच तू, आसमंती सख्या झेप घे उंच तू. सुखे सारी सख्या मिळावी तुला, याहुनी दुसरे काय हवे मला. झळकावा तारा तू नभातला, आनंद मिळो साऱ्या जगातला. ना करावी कधी, ना करावी कधी कशाची खंत तू, आसमंती सख्या झेप घे उंच तू, आसमंती सख्या झेप घे उंच तू, झेप घे उंच तू. धन्यवाद.